नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलेत धुळ्याचे प्रख्यात व्यापारी स्वर्गवासी गफूर दादा यांच्या दावणीला. तर मित्रांनो, यांच्या दावणीला आता अखिल दादा आणि जमील दादा हे त्यांचा व्यवहार जो आहे पुढे नेत आहेत. मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या यांच्याकडे जोड्या असतात. आज त्यांनी जोड्या एक नंबर आणलेल्या आहेत मित्रांनो. एक नंबर व्यवहार आहे. जापी गावाचे मित्रांनो ते, त्या ठिकाणी पण यांची दावा नसते. व्यवहार चांगले असल्यामुळे मित्रांनो जोड्या पण चांगल्या असतात त्यांच्याकडे. जमील दादा नमस्कार. किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार नमस्कार. आपण आज सहा बैल आणले.
सहा बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली आजची?
आपल्या तिकडे घाटावरती.
घाटावरची खरेदी. सध्या बाजार कसे भरतायत आपले?
बरे आहे, माल पाहून किंमत आहे.
माल पाहून किंमत आहे. बाजार वगैरे चांगले आहेत आता सध्या.
चांगले बाजार आहे आणि चांगले याच्यापुढे चांगले भरले पाडव्यानंतर.
याचे पुढचे चांगले बाजार भरतील अजून. बरोबर बरोबर. तर आपल्या बाजारामध्ये, आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
व्यवहार काय वडकीचे ना, दोन दिन आठवण पैसे.
बरोबर. ओळखीचे राहिले तर उधार पण होतो आपल्या.
नाही ओळख राहायचं, नाही ओळख राहायचं रोख पैसे.
बरोबर. आपल्या ज्या जोड्या संपूर्ण कामाची गॅरंटी असतात.
हो हो.
बरोबर. तर एक नंबर जोडीची काय लावली आपण?
त्यांचे एक्क्याण्णव हजार सांगायला, पंच्याहत्तरला फायनल द्यायचे.
सांगायला एक्क्याण्णव हजार रुपये, पंच्याहत्तरला फायनल. काही बाजारात मागणी वगैरे कितीपर्यंत?
हा मागताय ना सत्तर, दोन कमी सत्तर
सत्तर किंवा दोन कमी सत्तरला. दाताला कसे दोघे?
करता ते
दाताला हे दोघी करदात आहेत. दाखव बरं दात वगैरे. मित्रांनो, दाताला हे दोघी करदात आहेत. जोडी पण मस्त आहेत.
सगळी बोली जाते आपल्याकडे.
फुल गॅरंटी एकदम.
शेतकऱ्याला परेशान करायचं काम नाही आपल्याकडे.
बरोबर. फुल माप आहे ना एकदम.
दोन पैसे घ्यायचे पण बोलून घ्यायचे.
हे पहा मित्रांनो, फुल माप आहे. एका नंबर जोड आहेत.
एवढे पोऱ्यामध्ये त्यांना लहान
हे पहा, लहान पोऱ्यांनी पकडलेले मित्रांनो, एकदम गरीब आहे. पूर्ण कामाची गॅरंटी असलेली मित्रांनो, कारण ते स्वतः जातात जोड्या खरेदीसाठी. हे पहा, जोडी वगैरे पाहू शकता आपण. माप पहा मित्रांनो, हाईट पहा, साईज पहा. संपूर्ण कामाला चालू आहेत. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. जोडी पण एक नंबर आहे. शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये. जसा वडिलांचा व्यवहार होता मित्रांनो, तसंच मुलं पण आता व्यवहार करतायत, चांगला व्यवहार करतायत. कारण शेतकरीची फसवणूक व्हायला नाही पाहिजे. शेतकरी आपला राजा असतो मित्रांनो.
वडिलांचं नाव नाही खराब करायचे आपल्याला.
बरोबर आहे. जसे आपल्या वडिलांचा व्यवहार होता तसा व्यवहार आपण तुम्ही पुढे घेऊन चाललेले आहेत आता.
हो, नाव नाही खराब करायचं. दोन पैसे मागून घ्यायचे शेतकऱ्याकडून, पण शेतकऱ्याला परेशानी करायची नाही.
परेशान नाही करायचं.
नाही, का घाण कमी तरी आली का आपली वाली आजपर्यंत?
बरोबर आहे. आपल्या वडिलांच्या वडिलांच्या नावावर या ठिकाणी जोड्या खरेदीसाठी अजून सुद्धा लोक येतात या ठिकाणी.
हा येतात येतात, शंभर टक्के येतात.
बरोबर आहे. फक्त नावावर, कारण व्यवहार चांगला होता बाजारामध्ये.
हो हो येते येतात.
बरोबर. तर मित्रांनो, जोडी वगैरे चांगली, संपूर्ण कामाची गॅरंटी असलेली. ज्या शेतकरी मित्रांना जोड्या वगैरे घ्यायचं असेल तर जमील दादा, अखिल दादा यांचा नंबर टाकले असो. फुल गॅरंटी एकदम. हे पहा मित्रांनो, लहान पोरांनी पकडलेली. हे पहा, एकदम गरीब आहेत, फुल गॅरंटीच्या बैल आहेत. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करणार ते. फुल साईज आहे, माप मस्त आहे एकदम, एकदम गरीब आहेत एकदम.
लय गरीब आहे. कोणी सांगितलं नाही की बाबा आम्ही गप्पू दादाच्या नावावर आलेलो आहे, पैशांचा विषय घेत नाही आम्ही, डायरेक्ट बैल देऊन टाकतो, देऊन टाकतो बैल डायरेक्ट.
हो बरोबर. डायरेक्ट उधार देऊन देतो आपण बिंदास डायरेक्ट.
आणि आज दोन हजार कडे पाच देऊन टाकतो त्यांना वापस नाही परत.
पाहत नाही, देऊन टाकतो. कारण वडिलांचं जे नाव आहे ना ते आपल्याला कमवायचं आहे पुढे पण.
हो हो हो.
बरोबर आहे.
त्यांचं आज बी जिल्ह्यामध्ये नाव आहे त्यांचं.
नाव आहे, खरी बात आहे. तर मित्रांनो बरोबर, फुल गॅरंटीचे.
लहान पोरांना नाही मारला तरी बैल वाटेल तो आपला.
हे पहा मित्रांनो, लहान पोरांनी पकडलेले आहेत. क्वालिटी चांगली आहे. हे पहा,
बस बस बस.
लहान पोरांनी पकडले मित्रांनो. मार्क राहिले असं तर त्यांनी सुद्धा पकडले नसते. त्यांना माहिती आहे, एकदम गरीब आहे. जोड्या एकदम चांगल्या असतात मित्रांनो. तर या खरेदी करा, व्यवहार चांगला आहे त्यांचावाला. चॅनलच्या माध्यमातून आल्यानंतर अजून व्यवहारामध्ये कमी जास्त करतील ते. ही पण आपली ना?
हा नाही जरा
तर काय अखिल दादा किंमत यांची?
यांच्या पण एक पाच सांगू राहिले.
एक लाख पाच. अजून कमी जास्त होऊन जाणार.
होऊन जाणार, मागून आले त्यांना एक्क्याऐंशी
एक्क्याऐंशी पर्यंत मागितले गेलेत. दाताला माहिती आहे, दाताला दोघी सहा सहा दात.
सहा सहा ते दोघे.
काय गॅरंटी?
फुल गॅरंटी,
फुल गॅरंटी एकदम. बाई माणसाची कामाची वगैरे संपूर्ण.
हो फुल गॅरंटी बैलांची.
चॅनलच्या माध्यमातून आले कमी होणार आहेत.
ते दोन चार हजार कमी करून देणार काय बा.
जोडी चांगली मित्रांनो, शेतकऱ्याला पुरवलेल्या अशा किमतीमध्ये. ती पण आपली कसं दिली ती, कशी झाला व्यवहार यांचा?
हो ते इकले ते ते अठ्ठेचाळीसला
फक्त अठ्ठेचाळीस हजारला. कुठे गेली ती जोडी?
ते आपल्या गावापाशी गेले ते.
आपल्या गावाकडे गेलेली मित्रांनो. अठ्ठेचाळीस हजारला पण जोडी भेटली यांच्याकडे. म्हणजे स्वस्त जोड्या पण आहेत त्यांच्याकडे भरपूर. तीन जोड्या आहेत आपल्याकडे फक्त, तीन जोड्या आहेत.
हा हा तीन दिवस.
बरोबर. तर आपलं नाव आणि नंबर सांगा.
अखिल भाऊ व्यापारी, अठ्ठ्याऐंशी तीस डबल आठ नव्याण्णव.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, जे आपण शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा.
ये बी एकटी पाच
एक सिंगल आहे का? काय ऑफर आहे सिंगलची?
सत्तर पंचवीस.
फक्त पंचवीस.
हो देऊन टाकू.
अजून कमी होतील हजार दोन हजार.
चॅनल तर आला ना एकवीस हजार.
फक्त एकवीस पर्यंत होणार आहे मित्रांनो.
हा पुरा झाला, फुल गॅरंटी कामाची, आपलं पैसे आणायचे.
पंचवीस सांगायला. दाताला का? दाताला पुरा फुल गॅरंटी एकदम, फुल गॅरंटी आहे मित्रांनो कामाची वगैरे.
हो
तर मित्र हो, फक्त वीस पाचशेला चॅनलच्या माध्यमातून आले तर मित्रांनो बाजार पण चांगला आहे आणि व्यवहार चांगला आहे.
चॅनल तो आले वीस पाचशेला तू गेला बस फायनल. हो बैलाची फुल गॅरंटी, दोन दिवस आपण पैसे आणायचे, त्याची तब्येत दूर नाही करायची, आपलं पैसे आणायचे.
बरोबर, सिंगल आहे. बरोबर. आपण बैल बदल्याचा व्यवहार बी करता का?
हा बैल बदलाची बी होतो
बैल बदल्याचा व्यवहार आणि जोड फोडून पाहिजे असेल तर एक पण देता आपण.
मग एक बी देऊ ना. हो दाम लागला तर एक बी देऊ.
बरोबर. तर मित्रांनो एक पण देतो, दाम लागायला पाहिजे फक्त आपल्याला.
काय वांधा नाही. घरी पाच बैल इकले विकला काल पाहिला होता ना टेडूस,
बरोबर. पाच विकले घरी. हो, बघितला पण मी मित्रांनो यांचा घरी पण व्यवहार होतो. बरेच शेतकरी घरी पण जातात, कारण बाजार मंगळवारचा असो एक नंबर होते.
लय भारी बैल एक्क्याण्णव हजार
हा बरोबर. कसा केले ते जोडे, कसे दिले आपण घरी?
हा रोख दिले शेतकऱ्याला चितवरला.
रोख दिलेले आहेत.
हो एक्क्याण्णवला.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला असतो अखिल दादा जमीनदादा यांची. जापी गावामध्ये यांची दावा नसते, बाजारात धुळ्याचा असतो, जापी गावामध्ये पण दावा नसते.
लय गरीब लेवलले पोरं लहान पोरं पैसे देणार नाही बारके बैल.
हे पण लहान पोऱ्या सुद्धा पकडलेले आहेत. स्वस्त जोडे आहेत, शेतकरीला पुरवलेल्या अशा किमतीमध्ये. तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. शेतकरी मित्रांनो, धुळ्याचे प्रख्यात व्यापारी किरण दादा चौधरी यांच्या दावणीला आपण या ठिकाणी आलेले आहेत आणि यांच्याकडे एकच नंबर जोडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची दावण असते. किरण दादा यांचा आपण प्रत्येक वेळेच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. व्यवहार एक नंबर आहे मित्रांनो, जोड्यांची क्वालिटी बी एक नंबर असते. या ठिकाणी त्यांनी आज पाच बैल विक्रीसाठी आणलेले आहेत. जोड्यांची क्वालिटी आपण पाहू शकतात. किरण दादा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
पाच बैल आहे
पाच बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी असते आपली?
आपली घाटावरची.
घाटावरची खरेदी असते. आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
झोपून पैसे, बदला सदला सर्व.
झोपून पैसे, बदला सदलाचा व्यवहार बी होतो आपल्याकडे. तर काय ऑफर आहे जोडीची?
यांचे एक लाख वीस हजार रुपये सांगा.
एक लाख वीस हजार रुपये.
वीस हजार सांगा.
आणि द्या घ्यायला एक लाख पाच पर्यंत.
हो, एक लाख पाच लाख.
दाताला कसे दोघी?
सहा सहा दोन्ही.
दाताला दोघी सहा सहा दाते मित्रांनो. जोडीची क्वालिटी पहा, हाईट पहा मित्रांनो, एक नंबर आहे. दाताला दोघी सहा सहा दात आहेत. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करणार आहेत. काही कोणी मागता येईल कितीपर्यंत?
हा मागतायत पंच्याऐंशी पर्यंत.
पंच्याऐंशी पर्यंत.
हो, सर्व गॅरंटी वखराची का.
फुल गॅरंटी असणार यांच्यावाले, बाई माणसाची पूर्ण.
हो,
या जोडीचे
त्यांचे सांगा पंच्याण्णव हजार रुपये.
पंच्याण्णव सांगायला आणि द्या घ्यायला एक्क्याऐंशी पर्यंत द्यायची तर.
हो. एक्क्याऐंशी अजून टाकू. हो.
दाताला आहे?
करता ते.
करदात. काही मागणी वगैरे?
हो, मागतात सत्तर एकाहत्तरला.
सत्तर किंवा एकाहत्तरला. दाताला आहे?
हो, एकटा मागता एकोणचाळीसला.
करदात आहे ना दाताला?
हो, करतात.
फुल गॅरंटी बाई माणसाची कामाची फुल गॅरंटी.
हो, सर्व गॅरंटी, सर्व गॅरंटी.
मित्रांनो जोडी पण चांगली आहे, जोडे चांगले असतात, फुल साईज एकदम, माप बी चांगले मोठ्या मापाचे आहेत. हा सिंगल आहे.
हो, ते पंचावन्न सांगायला आहे, पंचेचाळीस देऊन टाकायचं त्याला, पंचेचाळीस देऊन टाकायचं.
हो, पंचावन्न सांगायला, बरोबर. दाताला करतात, गॅरंटीची फुल गॅरंटी.
करता ते सर्व कामाची.
तर मित्रांनो सिंगल आहे, ही जोड आहे, याच्यामधून जर फोडून पाहिजे असतं ते पण देतो आपण, बैल बदला पण करता.
मग फोडून मी देऊ. हो,
बरोबर. मित्रांनो जोडी पण आहे, तिकडे बैल बदला पण करतात. ज्या कोण शेतकरी बांधवांना घ्यायचं असेल तर नाव नंबर घेतो.
मानव किरण दाने चौधरी, ब्याण्णव चौऱ्याऐंशी साठ झिरो दोन चौऱ्याऐंशी.
बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला नंबर टाकलेला स्वतःच आपण व्हिडिओच्या माध्यमातून. आणि असं नाही की बाजार मंगळवारचा असतो, तुम्ही मध्ये पण आले, तुम्ही सोमवारी या, गुरुवारी या, शुक्रवारी या, प्रॉपर दावणी बांधलेले असतात त्या ठिकाणी. कधी पण या तुम्ही, तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या जोड्या या ठिकाणी पाहायला भेटतील. तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. शेठ नमस्कार, काय किंमत आहे जोडीची?
सांगायचे एकाहत्तर हजार रुपये.
सांगायला एकाहत्तर हजार रुपये. आणि द्याय घ्यायला कसे होतील?
हो, आले तर नेमन करून देणार.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. कुठले आपण?
काय केलं?
किती आणले होते आपण आज?
आज चार बैल आणले होते, दोन्ही पण गेले.
चार आणले होते. ती एक दिली का मग?
हो, हे बाजारपूरला दोन दिले आणि ती साठ हजार रुपये गेले.
कुठे गेली ती? बादरपूरला. तिचा व्यवहार कसा गेला होता आपण? साठ हजाराला. खिल्लार होती का ती पण?
हो, केला रे.
कुठली खरेदी असते आपल्यावाली?
आपली चाळीस गाव.
चाळीसगावची खरेदी असते. आणि आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
हो, कमी जास्त करून देऊन देतो आपण.
म्हणजे ओळखीचे आले तर उधार पण देतो आपण.
हो, उधार आखून पैसे.
बरोबर. तर कितीला मागणी केली बाजारामध्ये जोडीचे?
तिला पासष्टला मागले.
पासष्टला. द्या घ्यायला कशी होईल?
या घ्यायला होऊन जाणार दोन
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. दाताला काय सांगितलं आपण दोघांचे?
सहा सात आज.
दाताला दोघी सहा सहा दात. काय गॅरंटी दोघांची?
नागर वखर.
नागर वक्कर कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसेचे मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला दोन चार हजार रुपये कमी होतील. घ्या बरं जोडी जरा पुढे. मित्रांनो जोडी चांगली आहे, शेतकऱ्याला परवडेल अशा किमतीमध्ये. ज्या आपण शेतकरी मित्रांना जोडी घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. चार आणले होते, ते एक बाजारपूरला दिली गेली. बरोबर, पाहू शकता आपण या ठिकाणी जोडी वगैरे चांगली. हे पहा जोडी वगैरे. आपलं नाव नंबर सांगा बरं.
आबा कोडी.
Mobile number.
नव्वद बावीस साठ बत्तीस चौऱ्याण्णव.
बरोबर. मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.